सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure, अर्थात हॅपी रायडर गजानन पाटील. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आपण आलेलो आहोत आज श्री गणपती बाप्पांच्या दर्शनाला. हो, दगडूशेठ हलवाई गणपती, पुणे. पुणे येथे आपण आज दर्शनाला आलेलो आहोत. अतिशय प्रसन्न सकाळ आहे. मी पुणे येथील बंधूंच्या घरून सकाळी 6लाच निघालेलो आहे आणि बघा, 15-20 मिनिटात मी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या दरबारात दर्शनासाठी पोचलेलो आहे आणि माझं सकाळचं अतिशय छान प्रसन्न दर्शन झालेलं आहे, कारण सकाळी थोडी गर्दी कमी होती. गर्दी तर इथे आहेच दर्शनाला, पण तुलनात्मक थोडी गर्दी कमी होती. गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन मन अतिशय भारावून गेलेलं आहे. मंदिराच्या आतमध्ये फोटोग्राफी, व्हिडिओग्राफीला परवानगी नाही, त्यासाठी बाहेरच्याच परिसराचा मी व्हिडिओ फोटो घेतलेला आहे आणि मन अतिशय भरून आलेलं आहे. गणपती बाप्पांचे ते रूप सतत आठवून, मनात भरून खूप खूप प्रसन्न वाटत आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई नावातच त्या गणपतीच्या श्रीमंत हा शब्द आहे. मुळातच गणपती देवा, तुम्ही ऐश्वर्याचे, संपत्तीचे, सत्तेचे प्रतीक आहात. तुम्हाला सादर प्रणाम. मित्रांनो, गणपती मंदिराला फुलांची खूप सुंदर आरास केलेली आहे. अतिशय मनमोहक डेकोरेशन केलेलं आहे. पुढील डेकोरेशनचं, आजूबाजूच्या परिसराचं मी बराच वेळ व्हिडिओ फोटो घेतलेला आहे. आणि बघा, सकाळी 6, 6:15 वाजलेले आहेत, तरीसुद्धा किती गजबज आहे. मी तर असं म्हणेल की आमचे पुण्याचे सर्व मित्रमंडळी, भाविक अतिशय भाग्यवान आहेत की अशा पवित्र स्थानी हे लोक इथे राहतात, दर्शनासाठी त्वरित येऊ शकतात. कारण पुण्यातल्या पुण्यात यायला जायला, दर्शन घ्यायला त्यांना सोयीस्कर आहे. जसं मी मुंबईवरून आलो, थोड्या लांबूनच आलेलो आहे, पण बघा, स्थानिकांसाठी ही अतिशय सुंदर पर्वणी आहे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
मित्रांनो, गणपती बाप्पांच्या दर्शनाच्या दरम्यान मला हे माझे काही सबस्क्रायबर मित्र भेटलेले आहेत आणि त्यांना भेटून मला खूप खूप आनंद झालेला आहे. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला सप्रेम नमस्कार. मित्रांनो, इथून पाय तर निघत नाही आहे, पण काही प्रापंचिक कामासाठी पुढे जावेच लागेल. मित्रांनो, आजचा हा गणपती बाप्पांच्या दर्शनाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. आणि हे गणराया, जे भक्तगण हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांच्यावर तुमची कृपा नेहमी असू द्या. जय गजानन.